कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
चूक झाली तरी आमचाच बाब्या चांगला, असं आहे ते आता. कराडने किती लोक मारून द्या आणि त्या दुसरा कोणी देऊ Dhananjay Munde, किती लोक मारून द्या, काय नाही, आपलाच बाब्या चांगला. एका वाक्यात सांगतो हे विषय काय झाला. काय धर्म, देव आणि महापुरुष या पलीकडे काही गढूळ व्यक्तींना नाद लागलेला आहे जातीवादाचा. धर्म, देव आणि महापुरुषांना यांच्यापेक्षा त्यांना त्यांची जात मोठी वाटती, या प्रकरणावरून सिद्ध होणार. कारण छगन भुजबळसारखे सडलेल्या डोक्यांच्या लोकांच्या मनात फक्त जातीवाद आणि जातीवाद आहे. देव, धर्म आणि महापुरुष यापेक्षाही ते जातीला महत्त्व देतात, देवधर्माला आणि महापुरुषांना ते महत्त्व देत नाहीत, असा अर्थ होतो. पूर्वीच्या काळात काय होतं, कुणी चुकू द्या, कुणी पण चुकू द्या, जात फीत नाही बघायची, सगळेजण मिळून चुकणाऱ्याचे कान हाणायचे. दुसऱ्या बारीनं त्याचा कान हाणला, कान धरला की प्रकरणं होत नव्हते, मग ते कोणत्या जातीचं असो असं होतं. आता तसं नाही, चूक झाली तरी आमचाच बाब्या चांगला, असं आहे ते आता. कराडने किती लोक मारून द्या आणि त्या दुसरा कोणी देऊ Dhananjay Munde, किती लोक मारून द्या, काय नाही, आपलाच बाब्या चांगला. ही जी सवय लागली यांना, ही एक दिवस यांच्यासाठीच घातक होणार आहे. आणि आम्हाला जातीवादी म्हणतात, आरक्षण मागतो म्हणून. आम्ही तो समर्थनच केलं नाही कुठं, कोणच्या आरोपीचं नाही, कोणाचं नाही, फक्त आरक्षण मागितलं गोरगरिबाच्या लेकराला मराठ्याचे, आम्हाला जातीवाद समजिते. आणि हे काय यांना मधली काळ बोलायलाच नसतं, असं काही व्हायची उलट वाट बघते ती. पण यांचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही या छगन भुजबळचं. त्याला मराठ्यात, धनगरात आणि ओबीसीत मारामारी लावायची कधीच होऊ शकत नाही, कधीच. हा, तू स्वप्न स्वप्नच राहणार, तो तसंच वयात तू असं स्वप्न बघूनच मरशील, पण तू तो स्वप्न पूर्ण नाही होऊ देणार ही जनता कधीच.